भवाडा ग्रामसभेत आज प्रचंड गोंधळ उसळला. ग्रामस्थांनी निधीच्या हिशेबाची मागणी वारंवार केली असता सरपंच व ग्रामसेवक यांनी टाळाटाळ केल्याने संतप्त ग्रामस्थांनी खुर्च्या आपटून निषेध नोंदविला. भवाडा ही तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून यात तेरा गावे व आठ पाड्यांचा समावेश होतो. एकोणीस ऑगस्ट रोजी तहकूब झालेली ग्रामसभा अखेर सव्वीस ऑगस्ट रोजी पार पडली. यावेळी ग्रामस्थांनी पंधरावा वित्त आयोग, ग्रामविकास निधी, पेसा निधी यांतून गावागावात झालेल्या खर्चाचा तपशील ग्रामसभेत वाचून दाखवावा अशी मागणी केली. मात्र गेल्या तीन वर्षात चार ते पाच ग्रामसेवक बदली होऊन गेल्याने दप्तर उपलब्ध नाही असे उत्तर मिळाले. या उत्तरामुळे ग्रामस्थांमध्ये निधीच्या हिशेबाबाबत शंका निर्माण झाली. संतप्त ग्रामस्थांनी सरपंच व ग्रामसेवक यांना धारेवर धरले. सभागृहात ठेवलेल्या रिकाम्या खुर्च्या आपटून व तोडफोड करून ग्रामस्थांनी रोष व्यक्त केला. ग्रामपंचायत अधिकारी मनोहर गायकवाड यांनी सांगितले की गाव पातळीवरील आपापसातील वाद ग्रामसभेत उफाळून आला असून या घटनेत पन्नास प्लास्टिक खुर्च्यांचे नुकसान झाले आहे.